Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. Today news Solapur, मोहोळ प्रतिनिधी. स्वामी विवेकानंद माध्यमिक आणि प्राथमिक विभागाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा 3 जानेवारी हा जन्मदिवस बालिका दिवस म्हणून प्रशालेत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महोदया सौ VR Patil madam या होत्या. माननीय मुख्याध्यापक श्री AR Bhosale sir, माननीय मुख्याध्यापक श्री SR Naik Navare sir आणि अध्यक्ष महोदया पाटील मॅडम या सर्वांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. स्वागतपर प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक श्री SR Naik Navare sir यांनी केले. स्वागत सत्कार समारंभानंतर कुमारी प्रेरणा गायकवाड, सलोनी डमकले, सानिका माने, अर्चिता धनंजय माने या विद्यार्थिनींनी आपले विचार व्यक्त केले. अर्चिता माने आणि वैष्णवी यांनी सावित्रीबद्दलचं जीवनपट सांगताना ओवीचे सुंदर आणि मधुर गायन केले. तर इयत्ता 8वी या वर्गातील विद्यार्थिनींनी नृत्यातून सावित्रीबाई फुलेंचे शैक्षणिक कार्य सादर केले. माननीय मुख्याध्यापक श्री भोसले सर, माननीय मुख्याध्यापक श्री नाईक नवरे सर आणि सौ भिसे मॅडम यांनीही सावित्रीबाईंच्या जीवनाविषयी आपले विचार व्यक्त केले. अध्यक्ष महोदया सौ पाटील मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांचा जीवनपट, त्यांचं शैक्षणिक कार्य आणि त्यांच्यावर आलेले प्रसंग इत्यादी सविस्तर स्पष्ट केले. या प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद, सेवक वर्ग इत्यादी पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद कोरे यांनी केलं तर आभार सौ भिसे मॅडम यांनी व्यक्त केले.
सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. या विषयावर मी आत्मवृत्त सांगणार आहे. ओळखलत का मला? मी सावित्री, खंडोजी नोसे पाटील व लक्ष्मीबाई यांची कन्या. मी लहान असतानाच, म्हणजेच मी 9 वर्षाचे असतानाच माझे लग्न ज्योतिबांशी झाले. म्हणून माझे पूर्ण नाव सावित्री ज्योतिबा फुले असे झाले. मी व ज्योतिबा या मुलींना, या स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी संपूर्ण आयुष्य संपवले. पण आत्ताची मुलगी, आत्ताच्या स्त्रिया अभ्यास सोडून, शिक्षण सोडून, सामाजिक कार्य सोडून ओव्हर फॅशनकडे निघाल्यात. याचाच राग आज मी तुमच्या समोर व्यक्त करते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. नुसतीच माझी देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे सोयीनुसार माझे कौतुक करता. जमेल तेव्हा जमेल तसे सोयीनुसार माझे कौतुक करता. खरे दुःख याचंच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग आज मी तुमच्या कानावर घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडाचा दांडा गोत्यात काढावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझ्या वार्ता सांगतात त्याच बेईमानी झाल्या. असं होईल मला काय माहिती? मला कुठे पुढचं दिसलं होतं? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या, आशा, दगडाबरोबर शेणही सोसले. याचीच फेड म्हणून आज मी हे असले गाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या, ही काही उपकाराची भाषा नाही. बाजारो समाजसेवेसारखा बँड बाजा अगर ताशा नाही. विसरून गेले होते मी कोणकोणते विष पचवले आहे. विसरून गेले होते मी कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. मान नको पान नको, अरे आमचे उपकारही फेडू नका. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. जोडायची म्हणून भाषणाही जोडू नका. जोडायची म्हणून भाषणाही जोडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.